सालाबादप्रमाणे याही वर्षी हे कोंडाजी बाबा डेरे यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. हे ब्रह्मनाथाच्या नगरीतलं असणारं वैष्णवधाम आहे आणि म्हणून ज्या ठिकाणी कुंभमेळा येतो, ज्या ठिकाणी देशभरातून भाविक भक्त येतात, साधू संत महंत येतात, अशा गावचे आपण आहोत. आपल्याला संस्कार आहे, संस्कृती आहे आणि म्हणूनच आपलं गाव महाराष्ट्राच्या पटलावर नंबर 1ला आहे. आणि तेच गाव, तीच पताका कोंडाजी बाबा डेऱ्यांची घेऊन तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आशाताईंनी जे 2002ला सुरुवात केली, गेली तब्बल 22 वर्ष तुम्ही माझ्या पाठीशी खंबीरपणे आहात. आणि म्हणून सतत एकच ध्यास असतो, माझ्या गावचा विकास, माझ्या गावचा विकास. कारण घरचा उपाशी आणि बाहेर तुपाशी अजिबात ताईंनी कधी असं केलं नाही. पण आज तुम्हाला सांगते, खंत वाटते नाना, तुम्ही आता मला विचारलं, पण माझी लेकरं आज ज्योती असेल, जीवन असेल, जागृती असेल, वाणीसाहेब मलाच माहिती नाही आज त्याचा वाढदिवस आहे. I swear, मला आता जेव्हा योगेश बोलला तेव्हा लक्षात आलं की आज जीवनदादाचा वाढदिवस आहे. अशी कुठली आई असेल हो की जिचा नातू 11वीला गेला, कॉलेजला गेला, पण एकही वाढदिवस कधी मी साजरा नाही करू शकले. माझ्या मुलीची मुलं, मुलाची मुलं कोणाचंच करायला मी जाऊ शकले नाही. ही खंत आहे मनाची, परंतु ती खंत मी भरून काढत असते जेव्हा दुसरे वाढदिवस इथे तालुक्यात करतो आणि ते करत असताना असं वाटतं का हाच माझा जीवन आहे, हाच माझ्या जीवनचा आरुष आहे, हाच माझा स्पर्श आहे, हीच माझी सई आहे. अशा पद्धतीने मी ते समाधान मानत असते. पण माझं गाव, माझा तालुका हा माझा आत्मा आहे आणि ह्या आत्म्याला खरोखरच कायम यांचं सर्वांचे आशीर्वाद आणि शुभेच्छा लाभलेल्या आहेत. आजही मला बबन शेठ यांची आठवण होते, कारण ज्यावेळेस मी पहिल्यांदा उभी राहिली, बबन शेठ डेऱ्यांना मी विसरू शकत नाही. कारण आज जी लोक नाही आहेत आपल्या, शांताराम दादा नाही आहे, आपल्याला दुःख होत आहे की मी आत्ताच ज्या सोमतवाडीमध्ये भाषण केलं तिथे म्हटलं त्या पठाण फॅमिलीला की आपके पास मुझे दादा लेके आए थे. शांताराम दादा तुमच्या घरी मला घेऊन आले होते. ती सगळी चाळ जी वरती आहे तिथे मला प्रत्येकाच्या घरात फिरवलं होतं आणि हात जोडून सांगत होते शांताराम दादा की माझी भाऊजाई आहे, ती उभी राहिली आहे, तिला मतदान करा. म्हणजे इतकं ज्यांनी मला प्रेमाने, एकही वाडा असा नाहीये, एकही वाडी अशी नाहीये, मग पवारवाडा असेल, मुचकेवाडा असेल, सगळ्यांनी, भोर कंपनी असेल, सगळ्यांनी आज सगळ्यात अगदी सगळ्या वाड्या आपल्या कायदेवाडी, आपलं गवाळवाडी, सगळे चिंचेची वाडी, ठाकरवाडी, प्रत्येकाने मला मनापासून आणि करून घेत असताना पोरं कधी कमी पडली नाही. आता तरी मोठी झाली, तेव्हा लहान होती, पण कुठली निवडणूक लागली तर ही सगळी मुलं अगदी इतकी नावं घेऊ शकते वाणी साहेब, काय सगळ्यांची नावं घेणं क्रमप्राप्त आहे, परंतु वेळेचा अभाव आणि होम मिनिस्टरकडे लागलेलं लक्ष, महिलांचा खेळ आणि तो इतका सुंदर आहे ना, तुम्हाला काय सांगू. अक्षरशः आदेश बांदेकर तुम्ही सगळं विसरून जाल. सगळ्या क्षेत्रात महिला एक नंबर, एक नंबर, एक नंबर म्हणतो आपण, पण खरोखरच आज तुम्ही हा कार्यक्रम आता तर रंगत चढत चाललेली आहे, पण थोड्या वेळाने तुम्ही बघाल ना तिचा रात्री कार्यक्रम मला सारिका कुठे गेली, इतका सुरेख कार्यक्रम घेते ना, मला पहिली भीती वाटत होती की जरा गावामध्ये एक महिलेला संधी देतोय, महिला खुश होतील का नाही होतील, पण तुम्ही बघाल एक तासाने तुम्हाला असं वाटेल की इथून हलूच नाही, थंडी पडून जाईल. आणि म्हणून टाळ्या जरा जोरात वाजवा, कारण स्टेजवर बसलेल्यांचं सगळ्यांचं लक्ष आहे की गाव टाळ्या का वाजवत नाही, गावं नाचतायत तिकडे. म्हातारा 90 आणि 80 वर्षाच्या म्हाताऱ्यांना रात्री तिने नाचवलं आणि इतक्या मजे मजेत नाचतायत ना म्हाताऱ्या, चष्मे लावून अगदी मुंबई स्टाईल मध्ये, इतकं सुंदर शांताबाई ते गाणं. अरे देवा, थोड्या वेळाने ती चालू करेल आणि तिचा भाऊ, तिची आई तिच्या बरोबर आहे. म्हणजे भाऊ जोडीला कसा आहे, आई कशी असावी, आणि त्या सगळ्या टीमला बघितल्यानंतर मला वाटलं की मी एक चांगल्या मुलीला, एका चांगल्या निवेदिकेला, एका चांगल्या काम करणाऱ्या मुलीचं या ठिकाणी कौतुक आणि आपल्या गावात हा कार्यक्रम उद्या होणार आहे. मला कालपासून कुतूहल होतं की मी जाईपर्यंत कार्यक्रम संपला तर, कारण दोन ठिकाणी, कारण 4-5 निवेदक आहेत, 4-5 कार्यक्रम करणारे लोक आहेत होम मिनिस्टरचे, सगळे आपण ज्यांना कार्यक्रम दिले. फक्त अडचण आली म्हणून विचार केला की ह्यांनी सांगितलं योगेशनी की सगळ्यांनी मुलांनी येऊन सांगितलं, संजीव भाऊ मला तर कौतुक वाटतं, थोड्या वेळाने तुम्ही पोट भरून धरून हसाल, तुम्हाला इतकं वाटेल ना की घरात आजी उठत नाही, पाय दुखतोय, हात दुखतोय, पण इथे जेव्हा ती आता नाचवेल ना तेव्हा तुम्ही बघा खुश होऊन जाणार. इतका छान कार्यक्रम ती घेते. अशा मुलीला मी तिला काल पण शुभेच्छा दिल्या की महाराष्ट्राच्या पटलावर तुझं नाव जावं. मुंबईची असणारी एक मुलगी सगळ्या क्षेत्रामध्ये आपण म्हणतो आता तर कीर्तन प्रवचन सुद्धा महिला करायला लागल्या, पायलट तर महिला पायलट झाल्या, डॉक्टर झाल्या, पण आता अशा पण मुली आदेश बांदेकर सारख्या भाऊजींची जागा चालवायला लागल्या, म्हणजे आम्ही कुठे कमी नाही. या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना टाळ्या वाजवायला काय प्रॉब्लेम आहे? सगळ्यांनी एकदा वर हात करून टाळ्या वाजवा, म्हणजे वाणी म्हणतील सगळ्या गावांमध्ये महिला सगळ्या वर हात करून टाळ्या वाजवतात आणि तुमच्या गावातल्या महिलांना टाळ्या वाजवायला सुद्धा प्रॉब्लेम होतो का? म्हणतील की नाही? कारण त्या प्रत्येक ठिकाणी गेले का चिंचवलीमध्ये सुद्धा इतकी प्रचंड गर्दी होती आणि सगळ्या महिला त्या हिरव्या साडीमध्ये असा फुलून दिसत होतं ना की विचारायला नको. काल कुरणमध्ये पण अशीच परिस्थिती होती, सगळं पिवळं पिवळं, इतकं सुंदर वातावरण होतं, हो की नाही? छान होतं की नाही? झक्कास होतं की नाही? तुला वाटलं असेल ना की ग्रामीण भागात अशी, पण तुम्हा सगळ्यांना माझी विनंती आहे, तुमची ताई मुलांच्या लक्षात आलेलं नाही ही निवडणूक कुठल्या दृष्टीने महत्वाची आहे, कारण पाचव्यांदा निवडून येणारी पहिली एकमेव महिला राहणार आहे महाराष्ट्रात की जी सलग सलग हा सलग खंड न पडता, वाणी साहेब सलग पाचव्यांदा निवडून येणं म्हणजे आजपर्यंतचा इतिहास मोडणं, गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड होणं की तुम्ही पाचव्यांदा एका महिलेनी 5 वेगळ्या वेगळ्या मतदारसंघातून निवडणुका लढून सुद्धा आपली जागा टिकवली का, तर तुमच्या सर्वांच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद. कारण मतदार राजा त्याच्यावर केलेलं उपकार, त्याच्यासोबत केलेलं कार्य, काम, विकास, आणि विकास म्हणजे वीट मातीचा विकास नाही. आज विचार करा, त्याने सांगितलं एक साकव, 3 साकव आहे 60-60 लाखाच्या ह्या रस्त्यावर. जो रस्ता चालू आहे तो 5 कोटीचा आहे. या ठिकाणी भव्य दिव्य इमारत बघितले का लोक बाहेर गेल्यावर चर्चा करतात की 1500 लोकसंख्येला एवढी मोठी इमारत कशी काय मिळाली, निधी कुठून आला, हा प्रश्न लोकांना पडतो. पण आपण विचार करतो की माझी महिला जेव्हा ग्रामपंचायतीमध्ये जाईल मग सरपंच व्हायला सुद्धा वाटलं पाहिजे की माझ्या खुर्चीवर बसता माझा रुबाब काय, सदस्यांना बसायला तशी बैठक पाहिजे. त्या ठिकाणी आले तर प्रोजेक्टरवर आपलं गाव बघायला लोकांना आवडलं पाहिजे. प्रत्येक महिला बचत गटाच्या महिलासाठी अस्मिता भवनपासून तर आपण सगळं लायब्ररीपासून सगळं उभं केलं. आज गावातले रस्ते बघितले तर 27 किलोमीटर रस्ते इथे पाणंदमधून झालेले आहेत वाणी साहेब. आणि म्हणून हे समृद्ध गाव कोणाच्या आशीर्वादाने, नाथाच्या नगरीत आपण आहोत, कोंडाजी बाबा डेरे यांच्या पदस्पर्शाच्या पावन झालेल्या भूमीत आपण आहोत आणि तुमच्या सर्वांच्या साथीने हे सगळं घडवू शकले. मी निमित्त मात्र आहे. पण योगेश म्हटला तसं की जोपर्यंत माणूस दिसतो ना तोपर्यंत त्याची कदर नसते, जेव्हा तो नसतो ना तेव्हा त्याची कदर होते. एक मत सुद्धा आपल्या इथून कुठेही जाता कामा नये, कोणी गैरहजर राहता कामा नये. आपण हजेरी इतकी लावायची की मला दुसरी गावं सांगतात आता वैष्णवधामपेक्षा आम्ही मत जास्त. हे गांधळे पण बोलायला लागले, ते म्हणले की आता त्यांचं गाव आलेत आपल्याकडे, ते म्हणले की बघा तुमच्यापेक्षा आम्ही काय योगेश बरोबर ना, अशीच सगळी गावं सांगतात की नाही. त्यामुळे आता आपली जबाबदारी वाढली. माझ्याच काळजात धकधक होत आहे की आपल्याकडून कुठेही चूक होता कामा नये. आपण काळजी वाहिली पाहिजे. मतदार राजांनी गैरहजर न राहता मतदान करावं. आत्तापासून तयारीला लागायचंय. आत्तापासूनच आता 4 दिवसाने एकदा का दसरा झाला का तुम्ही सुटायचंय, कारण तुमची जबाबदारी वाढली आता. आलं का लक्षात? कारण मी नारंगाव या लोकांनी सांगितलं नारंगावमध्ये जायचं नाही, आता उभं राहायला तुम्हाला इथेच उभं राहावं लागेल याच मतदारसंघामध्ये. आणि म्हणून प्रत्येकाने जबाबदारीने वागतील. ज्यांनी ज्यांनी मदत केली, जे आपल्यामध्ये नाहीत त्यांच्या भावना आपण विसरू शकत नाही. आज हौशीराम शेठ शाखा प्रमुख होते, त्यांनी त्यावेळेला ज्या पद्धतीने काम केलं असेल ती परिस्थिती कशी होती विचारा. त्यावेळेला भेळ भत्ता घेऊन आमच्या पाठीमागे पळायचे हे लोक, गोण्याच्या गोण्या गाडीत टाकायला, का तर भेळ खायला मिळवू म्हणून. आणि आताची परिस्थिती बदलली आहे, सगळं काही अलबेल आहे, चांगल्या परिस्थितीत आहे. फक्त आपण ते व्यवस्थित ठेवलं पाहिजे, जपलं पाहिजे. आणि आपलं हे नाव, जसं कोंडाजी बाबा डेरे यांचं नाव महाराष्ट्राच्या पटलावर गेलं, ज्या पद्धतीने नाथाच्या नगरीतले म्हणून आपण मोठ्या मानाने मिरवतो, त्याच पद्धतीने आपली ताई या महाराष्ट्रातली पहिली महिला जेव्हा ती पाचव्यांदा निवडून येते, तो आनंद, तो जल्लोष आणि शासन त्याची घेणारी दखल ही किती मोठी आहे, ही जबाबदारी ओळखून प्रत्येकाने, ताई उभी नाही तुम्ही उभे आहात, मी उभी नाही तुम्ही सगळे उभे आहात. तुमची जबाबदारी आहे की त्या ताईने स्वतःचं कुटुंब, तुम्ही स्वतः पाहताय की ही लेकरं फक्त निवडणूक काळात या ठिकाणी येतात, कधी कोणाला धक्का, कधी कोणाला बोलणं, कोणाचं अवमान करणं असं कधी कुटुंबाकडनं झालं नाही. झालंय का? कोणाला वाटतंय का? वाटतंय का असं? अरे जोरात बोला ना, वाटतंय का असं? हा, उलट तुम्हीच विचारता दादा कधी येणार, ज्योतिताई कधी येणार. पण लेकरं माझी त्यांच्या त्यांच्या जगामध्ये त्यांच्या त्यांच्या कर्तृत्वाने ते उभी आहेत आणि या ठिकाणी मी तुमच्यासोबत 24 तास आहे. त्यामुळे तुमच्या सर्वांचे हे आशीर्वाद अखंडित राहू देत. येणारी निवडणूक आणि निवडणुकीमध्ये तुम्ही आत्तापासूनच कामाला लागायचंय. नातेवाईक सगळ्यांना, जसं योगेश या ठिकाणी सांगत होता, खरोखरच योगेश भाऊ, पण तू नेमका जीवनदादाला शुभेच्छा द्यायलाच विसरून गेला मंडळाच्या तर्फे. या ठिकाणी सगळ्या गावाच्या वतीने, सगळ्या माता भगिनींच्या वतीने आणि सगळ्यांच्याकडे पहिल्यांदा योग आलाय की तो आलाय आणि मला आत्ता कळतं की त्याचा वाढदिवस आहे. जेव्हा या मुलांनी सांगितलं त्याला देखील आज आहे, आता सुरू झाला ना, आमच्याकडे 12 वाजता करायची पद्धतच आहे की आज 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 बाई, म्हणजे संसार इतका बाजूला गेलाय की राजकारण आणि समाजकारण याच्या पलीकडे जगच राहिलेलं नाहीये. त्यामुळे तुम्ही सगळ्यांच्या वतीने जीवनदादाला देखील लाख लाख शुभेच्छा देते वाढदिवसाच्या, की आप जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000. आणि तुझ्यासारखा पुत्र लाभावा सगळ्यांना, तुझ्यासारखं सगळ्यांबरोबर मितभाषीपणाने वागावं सगळ्यांनी, अशी अपेक्षा व्यक्त करते आमच्या मंडळाच्या वतीने, आमच्या सगळ्या तरुणांच्या वतीने देखील. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. वाणी साहेब, आपण आम्हाला रोज साथ देता, तुमचे देखील आभार मानतो.
गांजळे साहेब, नानांना आज पदं मिळाली आणि आमचा अमोल भाऊ तर सगळीकडून नुसतं असं माझं गाव, माझं गाव, त्याला वाटतं की ह्या वैष्णवधामपेक्षा मला पुढे जायचंय. त्याने जणू काही असं निर्धारच केलेला आहे. आता बघा, हे सगळे कार्यक्रम त्याने पाहिलेत ना, आता येणाऱ्याच्या कार्यक्रम बघा कसा करणार, धिंगाणाच घालणार. असा तो एकदा वेळ डोक्यात घेतला की काही त्याला सुचत नाही, त्याला ताईच बनायचंय. 37 मुली आपल्या तिथे नांदतायत म्हणतो, म्हणून जास्त वाटा आहे असं त्याचं म्हणणं, म्हणजे त्यांचा सहभाग मोठा आहे. आपण मान्य करू, आपल्याच मुली गेल्यात ना, त्या सासरी गेल्यात, पण त्यांचं योगदान आहेच ना, आम्ही मान्य करतो. या सगळ्यांना शुभेच्छा देतो, आलेल्या सगळ्या पाहुण्यांचं स्वागत करतो आणि शब्दांना विराम देतो. कारण आमचा सूरज ज्या पद्धतीने हिंदीमध्ये आज त्याने शेरोशायरी केली, मन खुश होऊन गेलं, खुश होऊन गेलं. कारण सूरज, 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 आज सूरज कळला मला, आज सूरज कळला. कारण हम क्या हिंदी में बात करते हैं, हमारा सूरज हमारे से आगे है. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्री.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.